तर आता आपण बघितलं तिने ट्रेलीज पद्धत किंवा बार जी पद्धत वीस एम एमच्या बार पद्धतची एक लागवडचा प्रकार बघितला. तर आता ह्या जो प्लॉट आहे, आता ही सी व्हरायटी आहे आणि ह्यामध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीने लागवड केली आहे?
हो. त्याच्यामध्ये कसं आहे, आता आपण ज्या शेतकऱ्यांना ज्याच्या म्हणजे प्लेटचा जो खर्च आहे तो ज्यांना परवडणारा नाही आहे किंवा त्याला छोट्यामधून सुरुवात करायची त्या अशा शेतकऱ्यांना लो मेंटेनन्सचं म्हटलं तर तुम्हाला विदाऊट प्लेटचा प्लेटचा आणि पोलचा विचार केला तर साडेचारशे रुपये आता सध्याच्या रेटनुसार खर्च आहे.
हा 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 खर्च
तर प्लेटचा खर्च टाळून अगदी दोनशे वीस रुपयामध्ये सिंगल पोल आणि त्या पोलला फक्त आतमधून आपण दोन तारा बाहेर काढलेले आहेत आणि ह्याच्यावरती आपण क्रॉसमध्ये टाकून हा या पोलवरती विदाऊट प्लेटचं पण आपण करू शकतोय.
हा हा बाहेर काढले आहेत. हम्म. करू शकतो.
हा, अशा प्रकारे हा बनवलेला हा एक प्लॉट आहे.
बर, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना जर तिने सांगितलं की ट्रेलीज पद्धतीला जवळजवळ पाच लाखापर्यंत खर्च आहे किंवा जिथं वीस एम एमचा रॉड वापरलाय तिथं जवळ एकरी तुम्ही सहा लाख रुपये खर्च सांगितला.
चालेल. हो,
आणि हा जो प्लॉट आहे त्यांनी काय केलंय, फक्त जे पोल आहेत, पोल आणि पोलमधून ज्या तारा बाहेर येतात दोन, या जो दोन ज्या तारा सळई बाहेर येतात किंवा तारा बाहेर येतात त्या तारामधून इकडून तिकडून सोडून तुम्ही हा प्लॉट बनवलाय. आता ह्याला एकरी खर्च किती येतो?
याला एकरी साधारणतः त्या तीन लाखापर्यंत तुम्हाला होऊ शकतं.
बरं, म्हणजे एकरात किती पोल बसतात?
एकरी तुम्हाला सहाशे ते सातशे पोल बसतात.
सातशे पोल बसतात.
हो हो
आणि एका पोलची किंमत दोन अडीचशे रुपयाच्या आसपास राहते.
होय,
म्हणजे दीड दोन लाख रुपये तर कमी कमी नुसते पोलचे झाले.
पोलचे झाले.
मग ते खड्डे वगैरे हे
इतर खर्च जर काढला तर टोटली तुम्हाला तीन लाखाच्या आत, अडीच ते तीन लाखाच्या दरम्यान हा प्लॉट उभा राहू शकतो.
हा बर, मग ह्याला आधार द्यायची काय गरज आहे का?
आता काही नाही, ह्याच्यामध्ये तुम्ही क्रॉस ह्याच्यामध्ये टाकताय. हा बार जो आहे हा सळिया फक्त तुम्हाला जे गुंतवता तुम्ही पानं इकडचं रोप इकडे इकडचं ते फक्त साईडला जाऊ नये ह्याच्यासाठी सपोर्टसाठी आहे.
हा हा हा
कारण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इथं लोट प्लेट किंवा इतर काही सपोर्टसाठी गरजच नाही.
गरज नाही. पण एका साईडला असं ओझं झालं किंवा पोल पडले वगैरे हा प्रकार इथं होतो का?
नाही नाही, काय नाही.
काय होत नाही.
कारण वाढताना तुमची चारही रोपं त्याच्यामध्ये दोन रोपं तरी तुमची समानच वाढतात किंवा तुम्ही त्याच्यावरती मेंटेन करण्यासाठी टॉपिंग घेणं किंवा ते फांद्या गुंतवणं हा प्रकार थोडासा तुम्हाला काळजीपूर्वक करावा लागतो.
हा हा काळजीनं करावं लागणार. बरं बरं बरं. तर या पद्धतीने सांगितले की खर्च कमी आहे, पण त्यानंतर जो मेंटेनन्स आहे, कारण की असं का आपण खालून एका पोलला चार रोपं लावतोय आणि त्याचं जर एका साईडला जर ओझं गेलं तर ते एका साईडला कलू शकतं, त्यामुळं ते आपल्याला त्या काळजी घेणं गरजेचं आहे.
हो, कळू शकतो. हो, आपण मेंटेन करणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या एक वर्षाच्या वेळेमध्ये फांद्या व्यवस्थित मेंटेन ठेवणं गरजेचं आहे.
हा गरजेचं
एवढी काळजी तुम्हाला याच्यामध्ये शंभर टक्के घ्यावी लागेल.
घ्यायच लागले.
हां,
आता त्यानंतर ड्रॅगन फ्रूटला जी सुरुवात झाली पोल आणि प्लेट सिस्टीम, त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया.
हो.